Audio Jungle. Audio Jungle.
जय ओबीसी, जय ओबीसी. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा.
ठाकरे साहेब, आज आपण नागपूरला आला आहात, तिथे ओबीसी समाजाचं साखळी उपोषण सुरू आहे. काय सांगाल, काय परिस्थिती आहे असं आपल्याला वाटतं?
एकंदरीतच पाहिलं की महाराष्ट्र राज्यामध्ये जसं
हात नीचे करो, हा.
मुंबईमध्ये जरांगे पाटलांनी सरकारला वेठीस पकडलं, प्रशासनाला केलं आणि समस्त महाराष्ट्रातील देशातील तमाम ओबीसी बांधवांना अस्वस्थ केलं. एका बाजूने सरकारचे प्रतिनिधी सन्मान्य मुख्यमंत्री आपली भूमिका ठेवत आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांनी कुठल्याही प्रकारचं आंदोलन केलं, कितीही आक्रमक केलं तरी संवैधानिक ज्या जाती आहेत ओबीसी, एस सी, एस टी, त्यापैकी ओबीसीची जी मागणी त्यांची आहे त्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा वाटा आम्ही देणार नाही, ओबीसीला डिस्टर्ब करणार नाही अशा प्रकारचं आश्वासन केलं. पण तरी सुद्धा आम्ही इथे का बसलेलो आहे? कारण मराठ्यांचं एकंदरीत आतापर्यंत जेवढे काही मुख्यमंत्री झाले ते मराठेच होते, त्यांनी तर त्या मराठ्यांना न्याय दिला नाही. पण तरी सुद्धा आज मराठ्यांचेच काही प्रतिनिधी जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी आहेत. त्यांची मागणी रास्तही आहे, त्यांना आरक्षण मिळू नये असंही आमचं म्हणणं नाही. सरकार आणि तो मराठा आंदोलक यांचा तो विषय आहे की सरकारने आरक्षण त्यांना कसं द्यायचं आणि त्यांनी कसं घ्यायचं. पण आमचा ह्या ज्या पेंडॉलमध्ये जे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने जे आंदोलन आहे तो एकच इशारा आहे सरकारला की चाहे त्यांचं कसंही होय, कुठल्याही पद्धतीने ओबीसीचे जे संवैधानिक आरक्षण आहे त्याच्यातला एकही टक्का कमी होता कामा नये, ही आमची प्रमुख मागणी आहे. बरोबर?
बरोबर बरोबर.
तर म्हणून आम्ही सगळ्या आंदोलकांच्याकडून एकच भूमिका आहे की जोपर्यंत जरांगे पाटील महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कानाकोपऱ्यात आंदोलन करेल त्या त्या वेळेस या नागपूरमधून संविधान चौकामधून तमाम ओबीसी बांधव तेवढ्याच ताकदीने सरकारवर दबाव बनवेल, प्रशासनावर बनवेल, मराठ्यांवर बनवेल, हे आम्ही या ठिकाणी तुम्हाला आश्वस्त करतो.
काही ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की ओबीसीला आंदोलन करण्याची गरजच नव्हती, कारण की ऐंशी पर्सेंट ओबीसी हे भाजपमध्ये आहे, तरी ओबीसी का बरं आंदोलन करतात, असे ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे. याच्यावर आपण काय सांगाल?
इथे हा पक्षाचा विषय नाही आहे. पक्षातून लोक इकडून तिकडे तिकडून इकडे जातात, तो आता विषय नाही राहिलेला आहे. आता विषय फक्त एकच आहे की ओबीसी ही आमची संवैधानिक ओळख आहे.
आणि संविधानिक ओळख असल्यामुळे ती टिकवणे आम्हाला गरजेचं आहे. साठ पर्सेंट पेक्षा जास्त टक्केवारी ओबीसीची या देशामध्ये महाराष्ट्रात आहे. असं असताना सुद्धा आम्हाला फक्त सत्तावीस टक्के आरक्षण आहे, तेही आमच्यासाठी अपुरं आहे. हे असताना सुद्धा मराठ्यांची जी मागणी आहे की आम्हाला सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र द्या, सरसकट शब्द काढला, आता म्हणतात कुणबी बनवूनच द्या ना, आता आम्हाला आरक्षणच द्या, ओबीसीतूनच द्या. आणि आता जरांगे पाटलांचं लाईव्ह प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी म्हटलं की आम्हाला ओबीसी मधूनच लागेल आणि ओबीसी मधून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. त्यामुळे अजून आम्ही आजपासून परत आम्ही ताकदीने जरांगे पाटलाच्या ज्या मागणीचा विरोध करत आहोत की तुम्ही जे मागणी करत आहे ही अगदी आम्हाला आक्षेप घेण्यासारखी आहे, कारण तुम्ही आमच्या भाकरीतली भाकर मागत आहेत. आणि म्हणून सरकारवर हा दबाव राहिला पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत एका बाजूचा निर्णय झाला नाही पाहिजे, आमचं आरक्षण कायम राहिलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला त्यांना कुठून द्यायचा हा तुमचा प्रश्न आहे.
ओबीसी समाजाचं असो किंवा मराठा समाजाचं असो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागल्या म्हणून तर आंदोलन नाही ना.
हे बघा, आता जरांगे पाटलाला तसाही मोहरा बनवलेला आहे. जरांगे पाटलांना सुद्धा माहिती आहे की आपली मागणी ही संविधानिक नाही आहे, मराठ्याचा कुठलाही उल्लेख जात म्हणून त्या ठिकाणी नाही आहे. तसं असताना सुद्धा ज्या ठिकाणी कुणबी मराठा, मराठा कुणबी असा उल्लेख आहे, अशा लाख एक लाख पेक्षा जास्त लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. ते लोक ओबीसी मध्ये कन्व्हर्ट झाले आहेत, ते मागच्या तीन वर्षापासून ते लाभ घेतत आहे. त्यांना शैक्षणिक आरक्षण मिळालं आहे, नोकरीतलं आरक्षण मिळालं आहे. पण तिथे सुद्धा गरीब लोक आहेत मराठ्यांमध्ये, त्यांना ईडब्ल्यू एसच्या माध्यमातून राज्य सरकारने त्यांना आरक्षण दिलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, ओबीसी पेक्षा एवढ्या जास्त योजना दिलेल्या आहे की त्यांना सारथी नावाची एक मोठी योजना त्या ठिकाणी तयार केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून स्कॉलरशिप आहे, हॉस्टेल आहे, अशा अनेक सारख्या म्हणजे स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आहे मोठ्या प्रमाणात त्यांना दिले. आणि ओबीसीसाठी महाज्योती दिलं, पण महाज्योतीच्या तुलनेमध्ये डबल डबल दॅन महाज्योती सारथीमध्ये दिलेला आहे. त्यामुळे ओबीसीना तेही वाटते की एवढ्या मराठ्यांना दिल्यानंतर सुद्धा त्यांच्या मुलांना येणाऱ्या पिढीला सक्षम केल्याच्या नंतरही तुम्ही ओबीसीवर प्रहार करता, हे एकदम चुकीचं आहे. या मागणीचा आम्ही त्यांना विरोध करतो.
ठाकरे साहेब, आपण डॉक्टरेट आहात. माझा प्रश्न असा होता की ओबीसी समाजाचं असो किंवा मराठा समाजाचं असो, स्थानिक स्वराज्य संस्थांना घेऊन तर नाही ना आंदोलन सुरू आहेत.
असू शकते, असू शकते. बघा काय असतं, काही विरोधी पक्षाचे लोक त्या ठिकाणी काम करतात, पण मी पक्षाचा व्यक्ती म्हणून बोलत नाही. या ठिकाणी माझी भूमिका अशी आहे की मी एक ओबीसीचा कार्यकर्ता आहे. ओबीसीच्या आरक्षणाचं रक्षण करण्याकरिता सर्व ओबीसी आंदोलकांसोबत मी सुद्धा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सहभागी आहे. कोणाचं काय असेल ते असेल, परंतु जरांगे पाटलाची जी असंविधानिक मागणी आहे त्या मागणीचे आम्ही विरोधक आहोत. त्यांना आरक्षण नाही भेटलं पाहिजे किंवा भेटलं पाहिजे हा सरकार आणि त्यांचा विषय आहे, कसं द्यायचं तो सरकारने द्यावा, पण आमच्या वाट्यातून एक टक्काही कमी होता कामा नये, याच्यासाठी आमचं आंदोलन आहे.
या समोरची भूमिका काय राहणार आहे? अगर
जर जरांगे पाटलांनी अशाच प्रकारे ओबीसींवर रोजचं अस्वस्थ केलं, सरकारवर दबाव बनवला, प्रशासनावर बनवलं आणि आडमुठेपणाने वाटेल त्या पद्धतीने जर समजा ते वागत गेले तर अगदी आमच्याकडे सुद्धा ओबीसी बांधव आम्ही त्या पद्धतीने कामकाज करणार आहोत. या साखळी उपोषण झाल्याच्यानंतर आमरण उपोषण राहणार आहे. त्याच्यानंतर आम्ही मुंबईकडे जर गरज बसल्यास तर आम्ही कूच करायला सुद्धा तयार आहोत. बरोबर आहे बांधवांनो?
नारे जय ओबीसी, जय ओबीसी, जो ओबीसी की बात करेगा
जय ओबीसी, जय ओबीसी. वही देश में राज करेगा.
ओबीसी की बात करेगी.
जय संविधान.
ओके.